मंडळी, आज मी एका पहलवानांच्या घरी आलो. तो पहलवान प्रसिद्ध आहे, संग्राम पानसरे. संपूर्ण परिवार आहे आणि सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ वगैरे रील्स बघित असेल तुम्ही. सांगायचं गेलं तर सर्वात मोठं परिवार आहे कुस्ती क्षेत्रामध्ये. घरची सगळीच पहलवान आहेत आणि त्या व्यतिरिक्त त्यांचा जनावरांचा गोठा आहे. एक आदर्श शेतकरी आहेत आणि पुण्यासारख्या ठिकाणी रोज एक हजार संकलन एक हजार लिटर संकलन दूध होते त्यांचं. तर मग अशा आदर्श परिवारांचं जे की संपूर्ण घरात पहलवान आहेत, कुस्ती क्षेत्रात आहेत आणि बैलगाडा क्षेत्रात पण आहेत, अशा परिवारांची मुलाखत घेण्यासाठी आपण आलो भुकुम या गावामध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आलोय मी पहलवानाच्या इथं, संग्रामच्या इथं. आणि अमृत डेअरी फार्म ना तुमच्या इथं आहे?
हा, अमृत डेअरी फार्म.
हां, तर हां, आता दीदी सांभाळते काय सगळी डेअरी?
दिदी ये इकडे तुझी. हा.
तुम्ही सांभाळताय? अरे वा, एम बी ए झाले शिक्षण, त्यामुळे ते या क्षेत्रात तज्ज्ञ आहेत. ते सगळे म्हशी वगैरे आहेत. त्यांना पहलवान
नाही नाही, काय करत नाही. नाही नाही, चरायला गेले खाली.
सरा गेल्या त्या, म्हणजे चारवाय जातंय का कोण असं काय?
रानात गेलेत, रानात.
म्हणजे तेच ते म्हणान जाते.
हो, परत येते झाले.
काय सांगताय, म्हणजे कोणी असं त्याला घेऊन जात नाही असं कसं?
हो. नाही नाही नाही. नाही नाही, लक्ष ठेवायला लागतं फक्त जाऊन, बघायचं फक्त जाऊन.
दुसरीकडे राहत नाही. अरे वा, स्वच्छता ठेवता इकडे. शेती आपली असणार आहे ना, बरोबर.
हम्म.
हम्म. दीदी, आता हे सगळं म्हशीचं मॅनेजमेंट तुम्ही स्वतः बघताय, त्याचा हिशोब वगैरे, दूध किती काय सगळं तुम्ही बघताय.
हो. हो.
कशी काय आवड लागली हो तुम्हाला या क्षेत्रातली?
अ, ह्या क्षेत्रातली आवड तर कोरोनामुळेच लागली.
होय काय?
पहिली होती पण जास्त असं काही इन्व्हॉल्युशन नव्हतं, तेवढ्या पुरतं तेवढं होतं फक्त.
हा. हम्म हम्म
त्याच्यानंतर कोरोनामध्ये आम्ही सगळे घरी होतो. हे पहिल्यापासून यांना धारा वगैरे सगळं येत होतं.
हम्म हम्म
तर मी त्यांच्यासोबत आपलं बसायला म्हणून जात होते, तर त्याच्यानंतर तिथेच मला ती आवड निर्माण झाली.
हम्म
आणि मग आवड निर्माण झाली त्याच्यानंतर हे दोघे परत रेग्युलर जसं कोरोनाचा पिरियड संपल्यानंतर हे तालमीत गेले.
बरोबर. हम्म
परंतु मी इथे मग नंतर इतकी आवड लागली की मी कॉलेज पण अपडाऊन करायला लागले.
हम्म हम्म
मग मग मी हॉस्टेलला वगैरे नाही गेले, मग इथेच राहून गोठा प्लस कॉलेज दोन्ही पण मग मी हँडल करत होते.
हम्म हम्म. आता एक मला सांगा, किती म्हशी आहेत तुमच्या आणि गाई किती आहेत?
एक म्हशी आहेत ना, तसं टोटल एक शंभरच्या आसपास म्हशी आहेत. पण कसं आपण थोडंसं त्या म्हशी जर जास्त वाकड झालं की त्या विकून आपण त्यांच्या जागेवरती नवीन ताज्या म्हशी घेतो.
बर. हम्म हम्म. नक्कीच आपण तिथं थोडं बाईट घेऊ, म्हणजे म्हशीचं बॅकग्राऊंड दिसेल थोडं.
बरोबर.
आता हे म्हशी आहेत सगळे, बघू शकता. आता किती आहेत म्हशी पहिलवान?
ऐंशी.
ऐंशी. अहो ऐंशीच एवढं वैरण कसं करताय तुम्ही मॅनेजमेंट?
वैरण आपली जे म्हणजे आपलं कसं आता हे ग्रामीण भागामध्ये ना एक रान वगैरे असतात, मग ते आपण तिथं ह्या म्हशी चरायला वगैरे जातो, तिथून वैरण येते प्लस ह्याचा विकतचा आपला ऊस येतो, मग त्याच्यामधून ते होतं आणि आंबवण वगैरे असतं.
हम्म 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 हम्म. हे आता आंबवण आहे का? पिठाचं असते काय?
हो, बांधे.
बरं, आता हे रोज किती लागणार काय असं?
ते एक टाइमच आहे.
एका टायमाच एवढं लागतंय?
हा, एक टाइम. हो,
खर्च पण असणार हो सगळं म्हशीचं.
खर्च पण आहे.
मग आता हे सगळे मुरा म्हशी आहेत काय असं काय?
मिक्स मिक्स.
मुर्रा जाफरा मिक्स मशीन.
चांगले आहेत खरं म्हशी. हा,
हो.
आता एक हजार संकलन रोज होते आता आत्ताच्या परिस्थितीला,
हो,
हा, दोन्ही टायमाचं मिळून.
आणि दर चांगला असेल पुण्यात.
दोन्ही टाईम. हो.
हा, पासष्ट रुपयांनी चालू आहे.
पासष्ट.
पासष्ट रुपये म्हणजे बऱ्याच कमी आहे, जसं
आणि इथे जागेवरती सत्तरने जात.
हां.
कोल्हापुरात आहे तेवढंच रेट आहे.
हम्म.
जागेवरती सत्तरने जात आहे.
आणि तुमचं असं काय प्रोडक्ट आहे का इथले डेअरीचं स्वतःच्या?
नाही, आम्ही तूप तयार करतो फक्त, म्हणजे
तूप.
खूप त्रास.
ऑर्डर घेतो.
बरं, आमच्या पलवानाला तूप देऊ शकता काय, ज्या पाहिजे असेल ऑर्डर?
हो
हो,
हो,
देऊ ना.
जास्ती जास्त ऑर्डर झाली तर.
चांगली गोष्ट आहे. मग ओरिजिनल मिळेल ना तूप?
Original ओरिजिनल.
हो, ओरिजिनल.
काय दर चालू आहे तुपाचा?
आठशे रुपये किलोने जात.
म्हणजे आहे ते मार्केटपेक्षा म्हणजे थोडंफार चांगली गोष्ट आहे नक्कीच. आणि पलवान तुमचा नंबर सांगा, कोणाला पाहिजे असलं तर तूप जेणेकरून मिळते, ओरिजिनल मिळेल ना खुराक
नंबर आहे.
हो
हा, एक्क्याऐंशी सत्याहत्तर शहाण्णव शहाण्णव सतरा.
पलवानासाठी. हा नाही नक्कीच, कारण काय बाहेरच्या तुपावर विश्वास ठेवू शकत नाही, पण पलवानाच्या तुपावर नेमकं आपल्याला माहिती आहे त्यातनं आलेलं.
हा. नाही, आपलं आम्हाला पण हेच घरूनच तूप येतं, गावरान म्हशीचं तूप असतं.
होय काय? अरे वा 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 वा. आता एक मला सांगा, काही गोष्टी कोणी सांगत नाही किंवा कोण सांगतात. आता एवढ्या याच्यामधनं तुम्ही महिन्याला किती उत्पन्न मिळवताय? कारण नोकरीपेक्षा कदाचित जास्त मिळवणार हे शंभर टक्के खरं आहे.
हो, महिन्याला मिळतं एक सात आठ लाख पर्यंत येतं.
सात आठ लाख रुपये सगळं खर्च जाऊन.
नाही, ख एक खर्च मिळून ए- म्हणजे खर्च वगैरे धरून एक नऊ दहा लाखापर्यंत जातं. त्याच्यानंतर मग अ, खर्च त्याच्यामध्ये एक चार चार पाच चार लाखाचा तरी खर्च जातो.
हम्म
तीन चार लाख रुपये जातात ते पाच सहा महिन्याला मिळतात मग.
हम्म म्हणजे पाच सहा लाख रुपये महिन्याला मिळवता. कुठल्या नोकरदाराला आहे का एवढा पगार? <laughs> नाही, खरं खरं एक आदर्श.
त्याचे कष्ट, त्याच्या मागे कष्ट पण खूप आहेत.
कष्ट कष्ट खूप आहे, कष्ट खूप आहे.
आणि त्याच्यानंतर अ, हे म्हणजे कसं माझे वडील झालं, परत हे आम्ही जेव्हा पण कोणी म्हणजे कामगार उपलब्ध असो नसो, आम्ही सगळे मिळून स्वतःहून घरी घरचे लोक इथं येऊन अ, काम करतो मग आम्ही.
हम्म हम्म
मग त्यामुळे त्याच्या मागचे कष्ट पण तेवढे आहेत.
हम्म
एकदम एकजुटीने सगळे काम करतो. माझे वडील असतील, अ, आमचे तात्या असतील, दादा, मग कोणी असो नसो, आम्ही सगळे एकत्र काम करतो.
हम्म हम्म
त्यामुळे त्याचे कष्ट आणि हे ते तेवढं मग काढावं लागते.
नक्कीच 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 एक आदर्श परिवार आहे आणि म्हणूनच आपण थोडं मुलाखतीतनं बघितलं. मला बऱ्याचदा यांचे व्हिडिओ वगैरे बघत होतो मी, तर माझी इच्छा होती मला एक आदर्श परिवार आहे तर एक मुलाखत घेण्याच्या उद्देशानं आलो आपण आणि अशा पद्धतीनं आहे.
म्हशी आल्यात बघा रानातून आता.
त्या म्हशी तिकडे बघा येतात, डोंगराने येतात ना.
डोंगराने
अरे वा, ते ते सगळ्या म्हशी तुमच्याच आहेत का तिकडल्या?
तिकडे पुढे जाऊन
भरपूर आहेत की हो.
येते ना हळूहळू इकडं.
आणि ते चरायला असं कोण पाठवत नाही तुम्ही?
नाही, एक आहे बारकं पोरगं, फक्त ते लक्ष ठेवतं.
लक्ष
लक्ष देत आहे, पण
हा,
ठेवायला त्यांना सवय लागलेली
असं काय हे नाही, येणारच ती रोज जाणार येणार.
सवय लागली ती, आपोआप जातात, आपोआप येतात ते परत इकडं.
पाणी पिऊन येतात.
पण आता तिथं तर काय वैरण नाही, सगळं माळरान नाही वाळलेलं आहे,
हा ना, आता संपलंय.
संपले आता.
पण पावसाळ्यात असणार.
हो, पाणी प्यायला ते तिकडे जात परत.
पावसाळ्यात फुल असतंय गवत.
मग स्वतःची शेती आहे का ना वैरणसाठी?
आहे ना.
हम्म
व आहे, वरती जागा घेतलेली, तिथं आपली शेती आहे.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. सांगायचं गेलं तर आता एवढं मोठं परिवार आहे आणि सदन आहे. आता यांच्याकडे गाड्या बघू शकता, सगळ्या इम्पॉर्टंट गाड्या आहेत, पण साधे सिंपल, किती जरी मोठं पलवान असलं तर साधे सिंपल. आता ही सगळी गाड्या त्यांचेच आहेत. राजकारणामध्ये सुद्धा यांचं चांगलं नाव आहे आणि परंतु साधे सिंपल, कसल्याही गोष्टीचा गर्व घमंड नसतोय. आणि मला वाटते झडपीचे आधीचे काहीतरी म्हणजे राजकारणात असतील ना सभापती वगैरे काहीतरी तिथं आहे, बघू शकता त्यांनी. आता झडपीला उभा राहणार. हे चुलते आहेत वाटतं. हे चुलते आहेत ना तुमचे?
हा, हे चलते. हा नाही,
कोणकोणत्या गाड्या आहेत पलवान तुमच्या इथं?
गाड्या म्हणाय गेलं तर स्कॉर्पिओ आहे, फॉर्च्युनर आहे, इनोवा आहे, सगळ्या म्हणजे सगळ्याच गाड्या आहेत भावांक सगळ्या.
हा होय काय?
हा, जेसीबी, ट्रॅक्टर, आता ते काय धंद्यामुळे लागतातच तेवढ्या गाड्या.
जेसीबी पण आहे. अरे वा, लागतात लागतात लागतात. पण पहलवान म्हटल्या ना तुम्हाला माहित आहे किती जरी सदन असलं साधं राहतात, त्या विषयात काही नाही. ते सगळे इम्पॉर्टंट वगैरे गाड्या आहेत. आज पहलवानाच्या इथं आलो, चला. आणि विशेष म्हणून सांगायचं गेलं तर बैलगाडा क्षेत्र आणि कुस्ती क्षेत्र दोन्ही त्यांच्या घरात आहेत. आणि रॉयल शेतकरी ऑलराऊंडर आहेत. तिघही भावंडे आहेत, एक बहीण आहे, दोन भाऊ आहेत आणि दुसरे भाऊ पण कुठे गेले? वरती वरती आहेत. तर संग्राम पानसरे आपण यांच्या इथं आलो आणि मला वाटते मी नवीन नवीन कुस्ती क्षेत्रात होतो त्यावेळेस संग्रामचे व्हिडिओ मी बघत होतो. त्याच्या माझ्या अगोदर इंस्टाग्रामचं पेज होतं, मुंड्याबा यांच्या तालमीत होतं. आज त्यांच्या इथं आलो आपण, बक्षीस बघणार आहोत, थोडीशी बाईट घेणार आहोत, कारण की कुस्ती क्षेत्रामध्ये खूप मोठं परिवार आहे. परिवारातील सर्वच जण हे सदस्य हे पहलवान आहेत. बघायचं गेलं तर संग्रामची आमची खूप जुनी ओळख आहे. पहलवान आपण मुंड्याबा तालमीत पहिल्यांदा भेटलो आणि मला वाटते माझ्या अगोदर तुमचं इंस्टाग्रामचं पेज होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही पुण्यात किती दिवस झाला आलात?
हा होतं. पुण्यात आता वर्ष झालं, पहिलं होतं लॉकडाऊनच्या आधी, मग आता परत आलोय पुण्यात.
हम्म हम्म आता तुम्ही तिघ सक्क भाऊ काय?
हा, सक्ती चुलत आहे.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि बहिणी.
तीन नंबर. हा हा
तुमच्या पण व्हिडिओ बघतोय बरं का मी, तुम्ही जे धारा वगैरे करताय, शेतीचं काम करताय, ट्रॅक्टर सुद्धा चालवताय, टू व्हीलर पण चालवताय. काय सांगाल एकंदरीत? दोघं भाऊ भाऊ तर पहलवान आहेत आणि तुम्हाला असं वाटलं नाही का आपण पण पहलवान आहो?
हा म्हणजे अ, लहानपणापासून कसं आमचं हे शेतकरी बॅकग्राऊंड सगळं, बैलगाडा झालं, ह्यांचं कुस्ती झालं, हे सगळं होतं.
हम्म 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 काय शिक्षण झालं तुमचं?
मी शिक्षणानिमित्त पुण्यामध्येच होते कायम आणि माझं एम बी ए झालेलं आहे, H R M B A.
अरे वा. आणि पहलवान तुमचं?
फर्स्ट आपलं बारावी झाली.
बरं, पहलवान तुमचं?
मी फर्स्ट इयरची परीक्षा दिली आहे आता.
अरे वा, एज्युकेटेड फॅमिली आहे मला सगळं.
हा
हो.
हा हा.
तर अ, मग नंतर मी अ, आठवीपासून सेवा सदनला होते हॉस्टेलला. त्यानंतर हे दोघे पैलवान होते. आमचा भाऊ हा मोठा भाऊ, तर तो सुद्धा पहिल्यापासून पैलवानकीच करत होता.
हम्म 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 हम्म
मग त्यांनीच हे म्हणजे दोघांच्या मार्गदर्शनाखाली हे अ, पैलवान झाले ह्याच्या मार्गदर्शनाखाली.
हम्म. तुम्हाला असं कधी वाटलं नाही का आपण एवढं शिकलोय, चांगली जॉब बघावं, नोकरी बघावं, त्यापेक्षा हे म्हणलं शेण वगैरे, धारा वगैरे, वैरण सगळ्या गोष्टी?
आता बिझनेस नोकरीला बिझनेस थोडीच ऐकणार आहे.
हम्म. तुमची डेअरी पण आहे ना?
तर मग
हा, आहे ना.
किती संकलन होते दूध रोज?
हजार एक लिटर होत.
एवढं?
हम्म.
आणि वैरण या भागात मिळतंय का सगळं?
भेटतोय.
हम्म. चला बक्षीस दाखवा मला आधी, त्याच्यानंतर गोटा वगैरे ते पण बघू. चला ओके. संग्राम पहलवानचं हे घर आहे आणि संपूर्ण परिवार आहे. बहुतेक मला वाटते राजकारणात पण आहे, जिल्हा परिषद सदस्य कोण आहे राजकारणात आहे का घरात कोण?
हा, चुलते आहेत आमच्या बीजेपी जिल्हा परिषदेला.
कोण म्हणजे झडपीचं काय तयारी चालू आहे का आता विद्यमान सदस्य आहेत? आता सदस्य आहेत, इलेक्शन लढवायचं चालू आहे.
नाही, आता चालू आहे निवडणुकीला.
नक्कीच नक्कीच. सुरुवातीला मला बक्षीस दाखवेल, त्याच्यानंतर आपण हे परि परिचय करून घेऊ कुटुंबाचा. पण मला थोडक्यात सांगा, हे बक्षीस कोणाचे आहेत? तुमचे आहेत का भावाचे आहेत का तिघांचे एकत्र आहेत?
तिघांचे पण आहेत एकत्र.
हा हा. आता थोडक्यात सांगा म्हणजे कुठं कोणावर कुस्त्या झाल्या, ट्रॉफी वगैरे त्यातील.
हे सगळे जिंकलेले कुस्ती आहे ना?
हो.
आणि ही गदा कुठे जिंकलेली आहे तुम्ही?
गदा सासवडला.
बर बर. आणि बैलगाड्याचं पण नाद आहे ना?
हो.
कुठले फेमस बैल होते तुमच्या इथं?
बरं, ती कांच्या बैल होता एक, तर शाहू होता का एक बटलर होता.
हा हा हा.
आणि
हम्म. आता थोडं मला ओळख करून द्या संपूर्ण परिवाराची, यातले कोण कोण पैलवान होते, तुमच्या नात्याला कोण लागतंय, थोडी या इकडं आणि थोडं ओळख करून द्या मला.
हे चुलते आहेत आमचे.
हा हा हा. ते तुम्ही पण पैलवान होता, कानावरून तर लक्षात येते. आता यातले सगळी पैलवान आहेत का, का कोण नाही पैलवान?
सगळेच पाहिलं, सगळेच पाहिलं.
सगळे तालीम क्षेत्रातूनच आलेले आहेत.
तालीम क्षेत्रात आहे पहिल्यापासून.
बर बर.
आमच्या आजोबापासून अं, तालीम क्षेत्रात आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म. आता यात चुलते कोण कोण आहेत मला सांगा, आणि चुलत भाऊ कोण कोण आहेत सांगा तुम्ही.
हे चुलते आहेत, ते पण चुलते आहेत, आणि तिकडे चुलते आहेत ते ते चुलत भाऊ आहे, आणि ते तिघ जण चुलत भाऊ आहेत, आणि हे पप्पा आहेत.
हा हा हा. बर. हा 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 हा. बर, नक्कीच. आणि हा काका काय सांगाले, खरंच तुमच्याकडे बघितल्यानंतर मला एक आदर्श कुटुंब वाटले की आता हे सगळे एकत्र आहात का तुम्ही?
मुलगी आणि
हो, एकत्र आहे आम्ही.
बर. आणि यात तुमचे एकूण घरात किती पहलवान होते? आता हे बरीच संख्या आहे.
अजून भरपूर आहे.
आता एकूण जर तसं पाहिलं गेलं तर आम्हाला नऊ चुलते, सगळे पैलवान, आणि त्यांची एक एक दोन दोन मुलं अशी मी कमीत कमी एक तीस ते पस्तीस एवढे सगळेच पैलवान.
हम्म. हम्म. बर. हम्म. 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 मला वाटतं या गावामध्ये कदाचित तालुक्यामध्ये सर्वात मोठं परिवार असेल पहलवानी क्षेत्रात तुमचं एकत्र.
हो, अख्ख्या तालुक्यामध्ये मोठं आमचं परिवार आहे, पानसरे परिवार.
बर. पहलवान पण आहेत. पहलवान तुम्ही हनुमानाकडेच आहे का आता सध्या?
हा, हनुमान काय पहिल्यापासून हनुमान.
ठीक आहे. बरेचसे मंडळी आहेत या ठिकाणी. थोडं सांगायचं गेलं तर महिला वर्गांचं खूप मोठं योगदान असते, कारण एवढं पहलवान घडवणं सोपं नाही. काकी काय सांगाल, आज तुमचे दोन दोन्ही मुलं पहलवानी क्षेत्रात नाव आहे आणि तसंच चांगले आहे. संग्रामच्या तर कुस्त्या मी आवर्जून बघतोय, खूप चांगली कुस्ती करतोय आणि तो तालुक्यामध्ये पुणे, पुणे जिल्ह्यामध्ये खूप फेमस आहे, म्हणजे नाव आहे.
हा होतात.
तर काय सांगाल एकंदरीत त्याच्याबद्दल, अपेक्षा काय असणार आहे?
अपेक्षा म्हणजे दोन्ही मुलांपैकी एकाने तरी जसं काय ग गदा कम जसे मिळवली पाहिजे आणि नाव मोठं केलं पाहिजे जसं काय आईवडिलांचं.
हम्म. हम्म, हम्म. आता त्याचं शेड्यूल कसं असतं, तो घरात नाही येऊन जाऊन करतो का तालमीत राहतोय?
तालमीत असतं.
बरं. आणि त्याच्यासाठी काय काय म्हणजे जेवणाचं, आहाराचं वगैरे डाएट कशा पद्धतीनं तुम्ही फॉलो करताय त्यासाठी?
जेवणाचं म्हणजे ते थंडाई करून द्यायची त्यांना, जसं काही तुपातल्या भाज्या बिज्या असतात आणि तेवढंच जसं काही.
हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच.
हां.
आणि काही त्यांचे चुलते पण आहेत. आता मला सांगा, हे जे चुलते आहेत संपूर्ण सगळे आता पलवानी तर केलेले आहेत, पण सध्या काय करतात? शेती, व्यवसाय, राजकारण? कारण मी बाहेर पण बघितलं झडपीच इलेक्शनाची पण तयारी होती, त्यात कोण आहे, कोण तयारी करायला यातलं?
सगळे आता व्यवसाय आहे. हा, हो, ते ब- बंधू आहेत आमचे दुसरे मोठे, बाहेर आहेत ते आता.
ते बाहेर आहेत का येत नाही? हा हा हा.
त्यांचं जिल्हा परिषदेचं चाललंय. आणि सगळे आमचा जो परिवार आहे सगळा पैलवानी क्षेत्रात आहे, काही व्यावसायिक मध्ये आहेत, शेतीमध्ये आहेत, असा मोठा विस्तारित परिवार आहे.
हम्म. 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 बर बर बर. राजकारणात पण असतील आता, एवढं मोठं परिवार म्हणलं गावात.
हो, राजकारणात पण हो हो सभापती होते ब- बंधू.
कोण सभापती होते आता झेडपीला उभा राहणार आहे ते?
हा, ते आता झेडपीला आहेत.
हा हा. ते मोठे बंधू तुमचे.
अं, हा हा.
गावचे सरपंच पण होते ना चुलते?
हो. आमच्या वहिनी होत्या, अं, आता सरपंच होते चालू
आमचे मंडळाचे सरपंच होते, मंडळाचे सरपंच होते आता.
हा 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 हा. अरे वा, चांगला एक आदर्श परिवार आहे.
हो.
नक्कीच नक्की. आता अं, सांगायचं झालं तर अं, पहलवानांची पण कुस्त्या बघितल्या आपण. दादा काय सांगाल, एक तुमच्यावर जबाबदारी आहे, कारण की आज तुम्ही अं, त्यांच्यापेक्षा सिनियर आहात, मोठे बंधू आहात, पण एक अपेक्षा आहे की तुमचं सहकार्य त्यांना मिळेल आणि तुम्हाला असे असेल की बाबा आपल्या घरात महाराष्ट्र केसरीची गदा किंवा महाराष्ट्र चॅम्पियन व्हावं, संग्राम असो किंवा पहलवान असो, अमृत ना, हा, तर हे काय सांगाल याबद्दल?
हां. जर खरं जर पाहिलं तर आमचे आजोबा खूप मोठे पैलवान होते. तसे आमची पूर्ण फॅमिलीच होती.
हम्म. हम्म.
वडील तालमीत होते, आमचे चुलते तालमीत होते.
हम्म.
आमच्या चुलत्यांकडून लई मोठी अपेक्षा होती की बाबा मी मोठं पैलवान व्हावं किंवा महाराष्ट्र केसरी व्हावं.
हम्म. हम्म.
आता काय ते काही काही कालांतराने काय मला जमलं नाही आणि नशिबात एवढं होतं, भरपूर ता तालीम केली.
हम्म.
पण आता आमची एवढी इच्छा आहे की बाबा ह्या दोघांना आम्ही पहिल्यापासून बारीक असल्यापासून तालमीत ठेवलेलं आहे आणि त्यांना त्याची खूप आवड आहे आणि जसं पाहिजे तसा परफॉर्मन्स त्यांच्याकडून आम्हाला मिळतोय.
हम्म. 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 बर.
आज त्यांनी आत्तापर्यंत स्कूलला दोनदा संग्रामने मेडल दिलेले आहे, ह्यांनी एकदा आता मेडल दिलेले आहे आणि आता ह्यांनी एक गदा घेतलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
तालुक्यातून सुद्धा चांगला त्यांचा नंबर आहे, जिल्ह्याला नंबर आहे त्यांचे, आखाड्या वगैरे करतात.
हम्म. हम्म.
आता फक्त की बाबा दोन्हीपैकी एका पोराने किंवा महाराष्ट्र केसरीची गदा आणावी ही आमच्या आमच्या आता दृढ अख्ख्या भावकीची इच्छा आहे.
हम्म.
ह्या हिशोबाने आता आम्ही त्यांच्या मागं आहे, सगळी वाटचाल चालू आहे आणि ते सुद्धा भरपूर कष्ट करतात.
नक्कीच नक्कीच. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं काय असं काय हे नाही काय.
नक्कीच. आणि अ, तसं बघायला झालं तर संग्रामकडनं जास्त अपेक्षा आहे, कारण की त्याच्या कुस्त्या बघितले मी. संग्राम, या वर्षी तू अ, किती वजन गटात खेळणार आहेस?
पासष्ट किलोला.
बरं, मागच्या वर्षी तालुक्यात निवड झाली, जिल्ह्याला पण निवड झाली काय?
नाही, जिल्ह्याला नाही झाली.
हा हा हा.
जिल्ह्याला फायनलला हारलो होतो.
हम्म. ठीक.
महाराष्ट्र केसरीची गदा यावी या भुकूम गावात पा पानसरे परिवार असं त्यांच्याकडून अशा मोठ्या अपेक्षा आहेत आम्हाला.
नक्की नक्की. तर संपूर्ण परिवार आहे, एकंदरीत थोडं आठवण असावी म्हणून आपण व्हिडिओ बनवतोय. क्षेत्रातील सर्वात मोठं परिवार मुळशी तालुक्यामध्ये आज जिल्हा निवड चाचणी होती भुकुम या ठिकाणी, त्यानिमित्त आलो म्हणलं संपूर्ण परिवाराची आपण एक छोटीशी बाईट घेतलेली आहे, मुलाखत घेतलेली आहे, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून कुस्ती क्षेत्रातला परिवार जो आहे एक आदर्श परिवार, आपल्या कुस्ती क्षेत्रातल्या सबस्क्रायबरना, फॉलोअर्सना एक ओळख व्हावी या उद्देशानं हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कमेंट करून नक्की सांगा कसं वाटली ही मुलाखत. धन्यवाद.